नमस्कार मित्रांनो, मी Nilesh ठावरे, राशी कुंडली आणि ग्रहाभ्यासक आणि फॅमिली काउन्सिलर म्हणून सुद्धा मी काम करतो. मित्रांनो, बरेच लोकांचे मला फोन येतात, त्यांच्यामध्ये भांडणांबद्दलचे विषय असतात. तर त्यामध्ये मला एक प्रामुख्याने सांगायचं आहे की जो मूर्ख माणूस असतो तो सतत भांडत असतो, कोणतं ना कोणतं कारण तो काढून भांडत असतो. त्यामुळे एकदम सिंपल आहे, जो भांडण करतो म्हणजे काही कारण नसताना एखादा विषय काढून सतत त्या टॉपिकवरती भांडण करतो, थोडक्यात समजून तो मूर्ख आहे. अशी मूर्ख लोक नेहमी विषय सोडून भांडतात आणि त्या विषयावर सातत्याने कोणत्याही ना कोणते विषय काढून ते भांडत राहतात. मग ते नवरा बायको रिलेशन असू दे, तुमचे मित्र असू दे, जास्त करून नवरा बायकोमध्ये या गोष्टी जास्त घडतात. तर ते तुम्ही काळजी घ्या. आणि याच्या विरुद्ध जे खरोखर जे ज्ञानी लोक असतात आणि त्यांच्यामध्ये ज्यावेळी एक प्रकारचा वाद संवाद होतो तर त्याला चर्चा बोलली जाते आणि त्यांच्या चर्चेमधून काहीतरी एक मार्ग निघतो किंवा एक निर्णय बाहेर निघतो, तर ते महत्त्वाचं असतं. म्हणजे थोडक्यात काय की मूर्ख लोक ही नेहमी भांडणच करतात. धन्यवाद.